आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
September 2025ला नाशिक जिल्हा न्यायालयाच्या नवीन आधुनिक इमारतीचे भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषणजी गवई यांच्या हस्ते होणार उद्घाटन. नाशिक जिल्हा न्यायालयाचे 140 वर्षांची गौरवशाली परंपरा असलेल्या न्यायदान दालनाचे सुसज्ज अशा इमारतीचे भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती श्री भूषणजी गवळी यांच्या शुभ हस्ते दिनांक 27 सप्टेंबरला उद्घाटन होणार असून त्याबाबतचे पत्रकार परिषद मराठा विद्या प्रसारक कार्यालय येथे नुकतीच संपन्न झाली. या उद्घाटनाप्रसंगी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे आणि सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील तसेच नाशिक जिल्हा बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, वकील संघ आणि नाशिककर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये नाशिक बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे, माजी सदस्य BCI सदस्य, Bar Council of Maharashtra and गोवाचे ॲडव्होकेट जायभावे, तसेच Bar Council of Maharashtra and गोवाचे सदस्य ॲडव्होकेट अविनाशजी भिडे यांच्यासह नाशिक बार असोसिएशनचे वकील संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्याशी संपर्क करेल. ते पासेस द्या, कारण पासेस शिवाय एंट्री नाही आहे आणि पत्रकार कक्ष हा वेगळा ठेवलेला आहे. ते त्या पत्रकार कक्षामधून तुम्हाला सगळे बघता यावं अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. 5000 लोक येणार आहेत आणि त्याचा सिक्युरिटी हा त्यांचा ताब्यात राहणार आहे, आमचा काही त्याच्यावर कंट्रोल नाही, कारण ते डिस्ट्रिक्ट कोर्टाचा फंक्शन आहे. त्यांना सीपीला आणि यांना जो काही राष्ट्रपतीचा प्रोटोकॉल असतो त्याप्रमाणे सगळा प्रोटोकॉल आहे. त्यामुळे आपल्या कोणाची गैरसोय होऊ नये याची आम्ही काळजी घेऊ. तर आपणच आता यानंतर आम्ही पुन्हा एक मीटिंग 23 तारखेला सगळ्या माध्यमांची बोलवलेली आहे. त्यापर्यंत आम्ही सगळे पासेस तयार करून आपल्यापर्यंत देऊ. आपण देखील आमच्या संपर्कात राहू आणि जास्तीत जास्त आपल्या पत्रकार बंधूंनी सगळ्या माध्यमांच्या प्रतिनिधींनी त्या कार्यक्रमामध्ये यावं, आपली व्यवस्था आम्ही चांगली चोख करायचा प्रयत्न करू. आणि फक्त सहकार्य एवढंच लागेल की तिथे प्रत्यक्ष डिस्ट्रिक्ट कोर्टात कोणालाच प्रवेश मिळणार नाही, कारण तो सगळा तिथं ऑनलाईन तो मेन स्क्रीनवर येणार आहे. सकाळी 9:15 वाजता तिथे स्थान ग्रहण करावं आणि तिथे 9:30 वाजता त्यांची ऍक्टिव्हिटी सुरू होती आणि 10 वाजता गवई साहेब तिथून लगेच गाडीनं आपल्या पोलीस ग्राउंडच्या स्टेजवर येतील आणि कार्यक्रम सुरू करतील. कारण त्यांना संध्याकाळी 7:30 वाजता भुवनेश्वरला राष्ट्रपती आणि पंतप्रधानांबरोबरचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत 12:30 संपवावा लागेल. या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण सकाळी 9 वाजेपासून आपलं तिथे पोझिशन घ्यावी, आपल्याला आम्ही पासेस पोचवू आणि आपली व्यवस्थित व्यवस्था त्याचा प्रयत्न राहील. आणि त्यानंतर 29 किंवा
नाशिक जिल्ह्यातील नवीन न्यायालयाच्या इमारतीचा उद्घाटन समारंभ येत्या 27 सप्टेंबर रोजी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न होतोय ते भारताचे सरन्यायाधीश गवई साहेब, त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि इतर अनेक हायकोर्ट जजेस आणि गणमान्य व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा अतिशय दिमाखदार पद्धतीने संपन्न होत आहे. या इमारतीमध्ये अतिशय अत्याधुनिक अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. जवळपास 44 कोर्ट हॉल, वकिलांसाठी बसण्याच्या जागा, कॅन्टीन, त्याचबरोबर पक्षकारांना बसण्यासाठीच्या जागा, वकिलांसाठीचं एक सभागृह आणि अशा अत्याधुनिक सुविधांयुक्त अशी इमारत ही नाशिक शहरासाठी अत्यंत भूषणावह अशी असणार आहे. स्टेट ऑफ आर्ट ज्याला म्हणता येईल तशा पद्धतीची इमारत ही तयार झालेली आहे आणि याकरता महाराष्ट्र शासनाने आणि उच्च न्यायालयाने आम्हाला जी काही मदत केली त्याबद्दल या दोघांचे मी नाशिक वकील संघाच्या वतीनं आणि सर्व जिल्ह्यातील वकिलांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. या निमित्तानं सर्व नागरिकांना, वकिलांना, सगळ्यांनाच विनंती करेन की या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि ही नाशिककरांच्या वैभवामध्ये भर घालणारी जी वास्तू आहे त्या वास्तूचा शुभारंभ आपल्या साक्षीने व्हावा अशी या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra news, नाशिक.
यांच्या सोयीसाठी झालेली आहे. आपण बघितलं.